सोलापूर शहर उत्तर'मधून महेश कोठेंनी फुंकली विधानसभेसाठी तुतारी. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी गेल्या काही वर्षापासून सुरू केली होती. मात्र सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून लढायचे की सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून लढायचे हे निश्चित होत नव्हते. अखेर महेश कोठे यांनी सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. महेश कोठे यांच्या कार्यकर्त्यांकडून सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. मतदारसंघात घरोघरी जाऊन प्रचारपत्रकांचे वाटप करण्यात येत आहे. त्यातून जनतेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न महेश कोठे यांच्याकडून सुरू आहे. विशेष म्हणजे महेश कोठे यावेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून एनसीपी तुतारी या चिन्हावर विधानसभेची निवडणूक लढविणार आहेत. गेल्या वीस वर्षातील मतदारसंघातील अंधार संपवण्यासाठी शहर उत्तरच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तनाची गरज आहे. चला परिवर्तन घडूया, विकासाची वाट धरूया या स्लोगनच्या माध्यमातून महेश कोठे यांनी सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात परिवर्तनाची हाक दिली आहे. शहर उत्तरच्या विकासाला एकच उत्तर, महेश कोठे, असे आवाहनही त्यांच्याकडून शहर उत्तर मतदारसंघातील मतदारांना करण्यात येत आहे. सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमोल यांच्याशी महेश कोठे यांची शाब्दिक चकमक झाली होती. मात्र पक्षात नाराजी नाट्य रंगलेले असताना महेश कोठे यांनी सोलापूर शहर उत्तर मतदारसंघामधूनच प्रचाराला सुरुवात केली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेने त्यांना तिकीट नाकारले होते, त्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्याही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. आता हे तीनही पराभव धुवून काढण्याची संधी महेश कोठे यांना मिळाली आहे. त्याचा फायदा ते कसा उठवतात याकडे राजकीय निरीक्षकांचे लक्ष असणार आहे.